मित्रांनो, रात्री झालाय पाऊस. बघ. पाणी वाहिले अंगणात. आणा टाकतात बुसकाट. आणा खाय नाहीत काय? तिने तिच्या पुढचं, हिने हिच्या पुढचं. होय, हे बघा जोड खिल्लार जोड आहे खिल्लार. ही जंगली झाड बघा कशी फुटलंय एक नंबर मध्ये. कसं आहे झाडाचं नाव नाही माहित, जंगली म्हणते तेवढं माहिती. जंगली झाड. मी तापितोय पाणी. हा बघा तिथं आंघोळ आणि मी बसतो आता ओके मध्ये सूर्यपाशी. असं नियोजन चाललेलो आहे ओके मध्ये. हा ना पाला सगळा भिजला होय. वाळण की त्याला काय ताव, वाळण वाळण. कसं आहे नियोजन सकाळ सकाळ कसं आलंय वातावरण, जपक जपक. बघा हे टिमेंट आपलं काय करतात. हे झोपले दूध पिऊन सर. हे सर खातेत आणि आतले सर उभा आहेत काय. आणि रात्री खूपच जोरदार पद्धतीचा पाऊस झालेला आहे. फक्त गारा नाही पडल्या नाही तर चांगला बा. काय करता मित्र हो, बसतो असन काय कामकाज कुछ नाही आज बैठा हूँ. आंघोळ करायची अजून. आंघोळ फेंगोळ अन्नाचं काहीतरी नियोजन चालू आहे तिकडं वाटतं. तो का तिकडं कोंबड्या चरतात तो कुठे पशी तो ते होते कुठे गेली तो उकरून खात्यात काहीतरी ओके मध्ये. आणि असं गैसा निघतोय बरं का मित्रांनो बऱ्यापैकी चिका आता विषय मध्ये काय नाही दुसरा. झाडाला फुलं कसं काय आल्यात. अं, खाली बी परपंड आहे बघ. नादभरीमध्ये नुसती परपंड आहे फुलांची. इकडं बघ हे वाटा काढला नजारा कसं झालाय नजारा. ही रामफळ बी भारी फुटलंय बरं का.
कसं जबरदस्त झालंय. रात्री पाऊस झाला, ते झाड एक नंबर झाल्यात. नाथ खोळामध्ये झापूक झुपूक मध्ये झाले झाड. आमच्या अन्नाचं बुसकाट भिरलंय रात्री आणि ह्याचं झालंय खाऊन वाटणं. हे लातार ते आता चालेल ह्या गोडी गोष्टीवर दुसऱ्या भागात भेटू. हाय मित्रांनो, ही चाललंय तो कवा व्हिडिओ टाकायचं नियोजन. अरे वर ह्याच्यात ऑप्शन वर मध्ये गाणं येतंय की वर साईडला त्याच्यात व्हिडिओच्या वर. अशा तऱ्हेने फिरतोय मी वाना वाना. काय करता आव चला एक रानात चक्कर टाकून मोकार मध्ये काय अनुभव झाले नाही. मार्द खोलीचं काम अलीकडल्या पलीकडल्या खोलीचं फायनल झालेलं आहे. झाडांनी ताट्या दिलेला आहे तिकडे. झाडांचा विषय झालाय खोल. रातच्या पावसाने झाडं पडल्यात का काय बघून येतो जरा नियोजनबद्दल. झाडं लावले तिथं रानाची कडे रान. अहो काही पाणी दे साऱ्यात गवत बाकीच झालंय मारणाच. काय सांगा मित्रांनो तुम्हाला, हे झालंय गाव. हो काही आंबा हो का पडलाय, ह्याला उभं करावं लागेल ना. असं ह्याला काटकीच बसावं लागेल दुसरी, त्याशिवाय नाही नियोजन होणार. इकडे बी आहे, इकडल्यांची काय अवस्था आहे काय माहित. ही नारळ तर काय फुटानाच आहे मग काय झाले काय माहित. चक्क भारी फुटलाय. माझे काटे निघून गेले, काट्याच राहिले नाही झाड. हो काही असे ओके कडल बांधाची कडे झाड लावले नियोजनबद्दल. काय बायांना आहेत काट्या, काय बायांच्या काट्या कुजल्यात खालनं, त्याच्यामुळे नियोजन व्हाय ना मित्र हो. काय करता हो, रानात काय हाला हवा झाली बघून यावं लागेल. मकाची कणसं भिजल्यात का काय बघून येतो जरा नियोजनमध्ये. चक्कर टाकला रानात, घरचंच टाकतोय त्याच्यामुळं. मकाची कणसं भिजल्यात का काय बघावं लागते ल.
कडवळ कसं लाहिरे मारते का कसं आहे. राती पाऊस झालाय ती नाद भरी का नाही, कसं आहे, कसं आलंय हं. आहे काय नाद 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 करायचा नाही हो कडवळाचा. जबरदस्त कडवळ आलाय. ते थोडी राहिल्यात कोपऱ्यात मकाची कणस, ती भिजली असतील बहुतेक वाटते. बघायला चालू आहे ती, भिजल्यात का काय झालंय ती बघावं कसं काय तट्या लागलाय, भिजल्यात का काय झाल्यात. चक्कर टाकावं म्हणलं एक नियोजनबद्दल काय. हम्म. रानातलं बी दावाण्याचा प्रयत्न करावा लागतो मित्रांनो, काय करता. हो हे असं दावा लागतंय. कणस भिजल्यात बरं का. हो का इथं कणस आहेत, हो का तुम्हाला म्हणलं का नाही मी, हे तर कणस आहेत अशी ओकेमध्ये. मग कशी लावल्यात बुचाडं महाग. काय नाही नियोजन दुसरं, बघायला चालतं. शिरले पकड आणि पाणी, पाऊसच येतोय मित्रांनो, काय करावं. आज नांगरटी व्हायच्या तर रानाची, हो का असं झालाय नजारा. कटिबद्ध झालंय नियोजन आणि काय. हम्म ओके मध्ये मकाचं बुसका, ते मकाचं कोंबड्या काय खात नाहीत वाटतं गुरं. अण्णा म्हणतं सकाळी खाय नाहीत गुरं म्हणलं. काहीतरी नियोजन करावं लागते मित्रांनो. हो विशेष करीत विशेष काहीतरी असावं माणसाच्या जीवनात. घरचं पण दावायचं, रानातलं पण दावायचं. नुसतं घरचं नुसतं घरचं घरचं म्हणलं की तुम्ही बोर होताय का बा. रानातलं दावलं म्हणजे कसं जरा असं असं बघा पक्ष्यांचा आवाज, निसर्ग कसा दिसतोय, जबरदस्त आहे का नाही. आता ते पाऊस झालाय ती सगळं शांत झालंय एक नंबरमध्ये, त्याच्यामुळे काय अडचण नाही. सकाळचं दावलंय, मागाशी एक भाग काढला सकाळचा घरचा ओके मध्ये, त्यामुळे काय नाही अडचण. आता इकडं हे असे मी आलोय महागारी आता, त्यामुळे काय अडचण नाही. आणि खूपच गरम होत आहे आज सकाळ सकाळ, रात्री पाऊस झाल्यामुळं त्यात काय वाद नाही. आणि तुका भावाला बनवायचा व्हिडिओ, तात्याला म्हणलं ती बनवून तू काय, आता मला जायचे व्हिडिओ काढायचा राहिला म्हणलं सकाळचा.
टाकावं लागतं ना नऊ साडेनऊच्या आसपास. परत मागं दुसरी कामं लागते, परत आबाल कार्यक्रमाला जायचे, मग राडा होतो मित्रांनो, दुसरं काय नाही. अहो काय असं उभं राहिलं आणि काय तिकडं आहेत माणसं, पण म्हणलं सारखंच माणसं धावण्यात काय माझे रोजच. हो अहो काय दुधवणी लय झाली, दिसती का तुम्हाला? कडवाळा दुधवणी आहे, शिप्पी आहे, काय बी आहे, पण कडवळ भारी आले, हे तर आनंद आहे, दुसरं काय नाही. ओके मध्ये चला अशा तऱ्हेने तुकाबावाकडे करू, त्यांच्याकडे करू प्रस्थान एकदा, आणि झाडांना घेऊ लाकडं लावून संध्याकाळी. आंबे झाडं पडल्यात खाली. चला रामकृष्ण हरी. Video end.